ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. जलेश्वर तलावातील गाळ उपसा कामास सुरुवात. शहरातील जलेश्वर तलावाचे सौंदर्यीकरणाच्या कामास सुरुवात झाली आहे. तलावातील पाणी काढल्यानंतर आता गाळ काढला जात आहे. टिप्पर ट्रॅक्टरच्या माध्यमातून शेतकरी शेतात गाळ घेऊन जात आहेत. शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या जलेश्वर तलावाच्या सौंदर्यीकरणास सुरुवात झाली आहे. त्यासाठी संरक्षक भिंत व रस्त्याच्या कामाला प्रत्यक्षात सुरू झाले आहे. या तलावातील पाणी उपसा केल्यानंतर आता ट्रॅक्टर टिप्परच्या माध्यमातून मागील चार दिवसापासून गाळ काढून नेला जात आहे. गाळ काढून नेल्याने शहरा तलावातील खोलीकरण वाढून पाणीसाठा वाढणार आहे. जलेश्वर तलावातील गाळ उपसा केला जात असल्याने प्रत्येक दिवशी शेकडो टिप्पर व ट्रॅक्टरच्या माध्यमातून गाळ वाहून नेल्या जात आहे. या तलावालगत गवळीपुरा, गाडीपुरा, गोलंदाज गल्ली, तलाबकट्टा, मंगळवारा अशा काही भाग असून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्गंधी निर्माण झाली आहे. या दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे गाळ उपसा करीत असताना प्रशासनाने दुर्गंधीपासून मुक्त होणाऱ्या उपाययोजना आखाव्यात अशी वागणी मागणी नागरिकातून व्यक्त केली जात आहे. तसेच जलेश्वर तलावातील गाळ काढण्याचे सुरू काम सुरू असताना हा गाळ ट्रॅक्टर टिप्परमधून नेला जात आहे. हे वाहनधारक शहरातून भरधाव वेगाने वाहने नेत असल्याच्या तक्रारी शहर पोलीस ठाण्यात आल्या आहेत. पोलीस निरीक्षक यांच्याकडून ट्रॅक्टर व टिप्पर चालक यांना वाहने सावकाश नेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. गाळ ट्रॅक्टर व टिप्परमधून शहरातील मध्यवर्ती भागातून भरधाव वेगाने नेत असल्याने याचा नागरिकांना त्रास होत आहे. वाहनातील गाळ रस्त्यावर पडत असल्याने त्याचा दुचाकीस्वारांना त्रास होत असल्याच्या तक तक्रारी शहर पोलीस ठाण्यात प्राप्त झाल्या आहेत. पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर यांनी शनिवारी ट्रॅक्टर व टिप्पर चालकांची जलेश्वर तलाव परिसरात भेट घेतली. त्यांना वाहने सावकाश चालवण्याबाबत सूचना दिल्या. शहरातून वाहन नेताना ते भरधाव नेऊ नये, वाहनातील गाळ रस्त्यावर पाडणार नाही याची काळजी घ्यावी असे आवाहन पोलीस निरीक्षक पाडळकर यांनी ट्रॅक्टर व टिप्पर चालकांना केले. सूचनांचे पालन न करणाऱ्यावर कारवाई केली जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.